हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? तर मस्त अशी रेडी होऊन आम्ही निघालो बाहेर, कारण थोडासा माझा मूड खराब होता. तर हे बोलले चल तुला आज बाहेर घेऊन जातो शॉपिंग करायला, मग म्हणजे माझा मूड चांगला होईल म्हणून मला मक्खन लावताय. तर येथे आम्ही निघालो आहे बाहेर जाण्यासाठी, पण रस्ता पण विसरलेले हे कुठं जायचं होतं ते, कारण घुमून घुमून मग शेवटी गुगल मॅपने नेलंच आम्हाला जिथे जायचं होतं तिथे. तर थंडीचे दिवस सुरू झाले, म्हटलं काहीतरी बघावं काय नवीन आलं आहे ते. तर मग मस्त असं जे घ्यायचं होतं ते घेतलं आम्ही आणि परत म्हटलं की एक चक्कर मारावी कुठे काय नवीन आलं आहे म्हणून. तर अशी छोटी बॅग आमच्याकडे नव्हती, तर चाललेलं घ्यावं म्हणून, पण मीच म्हटलं नको, जेव्हा जायचं असेल तेव्हा घेता येईल म्हणून. परत बाहेर आलो तर काय खाणार नाही असं होणारच नाही. तर जाते वेळेस हे असं काही आम्हाला दिसलं, तर ह्याला काय म्हणतात नाही माहिती, जर कोणी हैदराबादमधनं बघत असेल तर हे काय आहे तर कमेंट करून सांगा. आणि बाहेर आलो काय खाणार नाही असं होतच नाही. तर मग फायनली आम्हाला जिथे खायला जायचं होतं तिथे आलो आहे आम्ही आणि काय ऑर्डर द्यायचं हे चाललेलं. तर ते बोलत होते की तू जाऊन दे, मी म्हणत होते तुम्ही जाऊन द्या, पण शेवटी मीच गेले आणि मला जे आवडतं ते ते मी ऑर्डर दिलं आहे आणि आलं आमचं. आता मस्त असं त्यांनी त्यांना मी सँडविच मागवलेलं, मला पिझ्झा परत फ्रँकी मागवलेली, मस्त दोघांनी मिळून खाल्लं आणि मस्त असं होतं टेस्टी टेस्टी. तर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. भेटू.